दिवसानं आम्हाला वाटलं आम्ही दोघं लय मोठे येतं, आम्हाला वरती करणार आहे. लय भारी, जणू सफरचंदच आहे बाबा. आपल्याच गावचं पोरग आहे, सुंदर मुलगा आहे, याच गावचं आहे ना, भारी आहे. याचं नाव काय, गाव काय, पात्र परिचय काय? नाव तुझं? साई. सबका मालिक एक है, साईनाथ भगवान की. वा, याचं नाव साई, बापाचं नाव संतोष, नाही का? आडनाव हा राजपूत. वा, गाव कोणतं? इथलाच आहे ना? हुशार. किती तुला रे? सहावी. लग्न झालं? लग्न झालं? लग्न नाही? तो नाही म्हणलं पप्पाचं. पप्पा झालं का? पप्पा झालं म्हणतो राव. पप्पा लग्न झालं? झालं नक्की. तू गेलता लग्नाला? नाही? लग्न गेट की नसन, याला जागा नसन, मी कुठं बसन, कुठं बसन? पुढी हुशार पोरग आहे. हे लग्नाला गेलं नव्हतं, घरी होतं. घरी होता ना? नाही? कुठं गेलता? जालन्याला गेलता काय? हॅलो मेलो, लाईट गेली काय? हांड्याला हाना हांड्याल. जय हनुमान. अय यार इकडे माझ्या डोक्यात घालतं काय? लय बेजारी पिकरवाल्याची. कुणी बी येतंय कीर्तनकार, गायक, वाजणारे, म्हणणारे कीर्तन त्यात पडते. वाया वाया तोंडा वाया लय बेजारी ते बिचारीची. अवघड बघ, किती हुशार बोल. एका मिनिटात एक लग लय. वा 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 वा, भारी भारी. दमन दमन. हॅलो, वा सुंदर. चला, तुला भाऊ किती? एक. बहिणी किती? एक. आई किती? एक. मग एक एकच आहे, भारी आहे, हुशार. तो मी सारखाच आहे, मला बी एकच आई आहे. तुला गणपती करायची जमन ना? गणपती जमन ना? गणपती झाडच असते ना, गणपती पातळ नसते, झाड असते. पण तुला मी लय वेळचं बघितलं आणि आलं तेव्हाच हेरलं, हे आपल्या कामाचं आहे म्हणलं. दोन मिनिटं काय होत नाही, दोन मिनिटं उभं राहशील ना? राहशील ना? दोन मिनिटं काय? गणपती बघा सोपं आहे. गणपती गणपती मोठ्या ढेरीचं असते ना.
हॅलो हॅलो.
हा, हे बारकाला जमणार नाही. हे बघा, हे बारकले, हे बारकले, हे मध्ये बसले ताते इंचू, कसा ताते इंचू इथे मध्ये बसलेला. हा, हे नाही जमत. हे मॅच होते बघा, भारी आहे. माझ्या बहिणीचं, माझ्या सख्या बहिणीचं, माझ्या सख्या बहिणीचं पोरग. हा गणपती कसा आहे? तुझी सुख करता तुझी दुःख हरता, अवघ्या दिनांचा नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो सगळे टाळी वाजवा, टाळी वाजवा, टाळी वाजवा. नाव ठेवून गहू तांदुळाचे केले मोदक लाडू गव्हाचे, आज गोडच साऱ्या घराचे, आज येतील सारे सुखाचे. घ्यावा जाणून घ्यावा मानून अवघ्या दिनांच्या माथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवितो माथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवितो माथा.
बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवितो माथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे,
पार्वतीच्या बाळा, पार्वतीच्या बाळा, पार्वतीच्या बाळा, तुझ्या पायात वाळा, पुष्पहाराच्या घातल्यात माळा,
अशाचा आवाज अशाचा आवाज अरे ताशाचा आवाज तर झाला गणपती माझा नाचत आलाय. ताशाचा आवाज तर झाला गणपती माझा नाचत आलाय. पार्वतीच्या बाळा पायात बाळा, पार्वतीच्या बाळा पायात बाळा, पुष्पहाराच्या घातल्यात बाळा, ताशाचा आवाज, ताशाचा आवाज, ताशाचा आवाज
टाळी वाजवा, टाळी वाजवा.
हो दुःख.